नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला बघायला भेटतंय की आता मात्र या ठिकाणी अर्जुन ने कोर्टामध्ये साक्षीच्या विरोधात जिने साक्ष दिली होती त्या व्यक्तीला बोलवलं होतं. मित्रांनो, त्यानंतर मात्र आता ती व्यक्ती सांगते की मी साक्षी शिकरेच्या विरोधात खोटी साक्ष दिली होती, तिने मला पैसे दिले होते. त्यानंतर मात्र आता अर्जुन जज साहेबांना विनंती करतो आणि सांगतो, जज साहेब याचाच अर्थ खोटी साक्ष म्हणजेच खून साक्षी शिकरेनेच केलेला आहे. तर या ठिकाणी हे प्रूफ होतं. त्यानंतर साक्षीच्या तोंडावरती बारा वाजलेले असतात मित्रांनो आणि साक्षीचा चेहरा पडतो. तर येणाऱ्या भागात पूर्ण नक्की काय होईल पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच प्रोमोज करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला बघायला भेटतंय की आता मात्र या ठिकाणी अर्जुन ने कोर्टामध्ये साक्षीच्या विरोधात जिने साक्ष दिली होती त्या व्यक्तीला बोलवलं होतं. मित्रांनो, त्यानंतर मात्र आता ती व्यक्ती सांगते की मी साक्षी शिकरेच्या विरोधात खोटी साक्ष दिली होती, तिने मला पैसे दिले होते. त्यानंतर मात्र आता अर्जुन जज साहेबांना विनंती करतो आणि सांगतो, जज साहेब याचाच अर्थ खोटी साक्ष म्हणजेच खून साक्षी शिकरेनेच केलेला आहे. तर या ठिकाणी हे प्रूफ होतं. त्यानंतर साक्षीच्या तोंडावरती बारा वाजलेले असतात मित्रांनो आणि साक्षीचा चेहरा पडतो. तर येणाऱ्या भागात पूर्ण नक्की काय होईल पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच प्रोमोज करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.